जय हिंद. प्रतिशोध SM क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपलं लेक्चर मराठी व्याकरण या विषयावरती होणार आहे. अगदी सुरुवातीपासून बेसिकपासून आपण तयारी करून घेणार आहोत. तरी सर्वांनी लेक्चर व्यवस्थित नीट बघा, नीट ऐका. बरेच दिवस आपलं लेक्चर बंद होतं काही कारणास्तव, पण परत पुन्हा एकदा आपण नव्याने सुरुवात करणार आहोत. तर आपण सुरुवातीला मराठी व्याकरण हे लेक्चर बघणार आहोत. आता लेक्चर बघत असताना अगदी आपण सुरुवातीला बेसिकपासून सगळ्या गोष्टी कव्हर करायच्यात आपल्याला. आता सुरुवातीला ज्यावेळेस मराठी व्याकरण शिकत असताना आपण पहिल्यांदा काय करायचंय, मराठी भाषा असेल, लिपी असेल, तिथून सुरुवात करणार आहोत. आता सुरुवातीला आपण बघूया भाषा, लिपी आणि स्वरूप. बघा, भाषा, लिपी व स्वरूप. आता भाषा म्हणजे नक्की काय? भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन, यालाच आपण काय म्हणतो, भाषा असे म्हणतो. विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय, तर एखादा व्यक्ती बोलतोय आणि एखादा व्यक्ती जर ऐकत असेल तर ह्या दोघांमधला जो जोडणारा पूल आहे यालाच आपण काय म्हणतो, भाषा म्हणतो. मग आता भाषा ठराविक कालावधीनुसार किंवा ठराविक प्रदेशानुसार बदलत जाते. वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी भाषा आहे. म्हणजे थोडक्यात भाषेला जी उपमा दिलेली आहे ती नदीच्या प्रवाहाची उपमा दिलेली आहे. कारण का, तर ठराविक कालावधीनुसार किंवा ठराविक अंतरानुसार किंवा प्रदेशानुसार भाषा बदलत गेलेली आहे. हे असं भाषेचं स्वरूप आहे. तर आता आपण बघूया आपल्या ज्या मातृभाषा आहे. आता आपली मातृभाषा कुठली, मराठी. तर बघा, लक्ष द्या, भाषेचे स्वरूप बघा काय आहे. भाषेचे स्वरूप, भाषेचे स्वरूप. भाषा ही पाच कौशल्यावर अवलंबून असते. किती कौशल्यांवर अवलंबून असते, तर पाच कौशल्यांवर अवलंबून असते. एक म्हणजे ऐकणे, बोलणे, लिहिणे, आकलन करणे किंवा वाचणे. या पाच कौशल्यांवरती भाषा ही अवलंबून असते. तर आपल्याला भाषेचे स्वरूपात बघत असताना भाषेच्या स्वरूपामध्ये मातृभाषा येते. बघा, पहिला जो प्रकार आहे तो मातृभाषा. मातृभाषा, बघा लक्ष द्या, मातृभाषा.
मातृभाषा. मातृभाषा म्हणजे काय? तर मातृभाषा म्हणजे आपल्या घरात बोलली जाणारी भाषा जी असते तिला आपण काय म्हणतो? मातृभाषा म्हणतो. म्हणजे जो रोजचा आपण संवाद करतो घरामध्ये त्यालाच आपण काय म्हणतो? तर मराठीमध्ये मराठी भाषा म्हणतो त्याला. आता मराठी भाषा हा दिन 27 फेब्रुवारी दिन म्हणून पाळला जातो. 27 फेब्रुवारी हा विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस म्हणून पाळला जातो. तर बघा, मातृभाषा म्हणजे काय? तर जी आपल्या घरामध्ये असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये असेल किंवा मित्र मैत्रिणीमध्ये असेल, आपण जे बोलतो त्याला आपण काय म्हणतो? मातृभाषा म्हणतो. त्याच्यानंतर ना बघा बोलीभाषा. दोन बोलीभाषा. आता बघा, दैनंदिन जीवनासाठी, दैनंदिन जीवनामध्ये आपण आपल्या संपर्कासाठी, संवादासाठी जी आपण भाषा वापरतो तिला काय म्हणतो आपण? बोलीभाषा म्हणतो. त्याच्यानंतर पुढे बघा प्रमाण भाषा. तिसरी भाषा कुठली येते ती प्रमाण भाषा. प्रमाण भाषा, प्रमाण भाषा. ज्या भाषेचा वापर म्हणजे प्रमाण भाषा म्हणजे नक्की काय, की ज्या भाषेचा वापर आपण साहित्यामध्ये किंवा शास्त्रीय गोष्टीमध्ये किंवा राजकीय गोष्टीमध्ये जी आपण भाषा बोलतो ती एक प्रमाण भाषा म्हणून वापरली जाते, प्रमाण भाषा म्हणून वापरली जाते. त्याच्यानंतरचा बघा कुठला प्रकार येतो, चौथा जो प्रकार आहे तो प्रकार आहे, चौथा प्रकार आहे मराठीच्याच इतर बोलीभाषे, मराठीच्या इतर बोलीभाषा. मराठीच्या इतर बोलीभाषा कुठल्या आहेत? मग तुमची वऱ्हाडी असेल किंवा नागपुरी असेल किंवा हळबी भाषा असेल किंवा कोकणी भाषा असेल, ह्या सर्व ज्या भाषा आहेत त्या मराठीच्या इतर बोली भाषा आहेत. तर हे असे भाषेचे स्वरूप आहे आपलं. तर हे सर्वांनी लक्षात ठेवा. भाषा, भाषेचे स्वरूप, भाषेच्या स्वरूपामध्ये कुठल्या भाषा येतात? तर मातृभाषा, जी आपण कुटुंबात जी बोलतो तिला आपण मातृभाषा म्हणतो. बोली भाषा म्हणजे काय? दैनंदिन व्यवहारात किंवा संवाद साधण्यासाठी जी भाषा वापरतो तिला आपण बोली भाषा म्हणतो. प्रमाण भाषा म्हणजे काय? प्रमाण भाषा म्हणजे जी राजकारणात असेल किंवा राजकीय दृष्ट्या असेल किंवा साहित्यिक दृष्ट्या असेल, या सर्व भाषा ह्या प्रमाण भाषेमध्ये येतात. आणि मराठीच्याच इतर बोली भाषा आहेत. मराठीच्या इतर बोली भाषा कोणत्या आहेत? तर मराठीच्या इतर बोली भाषा आहेत वऱ्हाडी आहे, नागपुरी आहे किंवा हळबी आहे किंवा कोकणी, अहिरणी, ह्या सर्व मराठीच्या इतर बोली भाषा आहेत. प्रकार किती पडतात? तर दोन प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार कुठला आहे बघा, स्वाभाविक किंवा नैसर्गिक. कुठला? स्वाभाविक किंवा स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा. स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा. स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषा. तर स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषांना पुरावा नसतो. मग ही भाषा कुठली आली? स्वाभाविक किंवा नैसर्गिक ज्या भाषा आहेत त्या ज्या भाषा उपजत भाषा आहेत, म्हणजे पशुपक्ष्यांचे आवाज असतील, प्राण्यांचे आवाज असतील किंवा नाटक असेल, ह्यांना कुठलाही पुरावा नाही. ह्या स्वाभाविक आहेत, ह्या नैसर्गिक आहेत, ह्या भाषा सर्व उपजत आहेत. म्हणून ह्या सर्व ज्या भाषा येतात त्या स्वाभाविक किंवा नैसर्गिक भाषेमध्ये येतात. आता दुसरा जो प्रकार आहे तो कुठला आहे बघा, कृत्रिम किंवा सांकेतिक. बघा, पुरावा असतो. बघा, जे दुसरी जी भाषा आहे ती कुठली भाषा आहे? कृत्रिम किंवा सांकेतिक भाषा, ज्याला पुरावा असतो अशा भाषा, म्हणजे थोडक्यात लिहून ठेवली किंवा टंकलेखन असेल, त्याच्यानंतर एखादी बघा गोष्ट असते, अक्षर असतात किंवा चिन्ह असतं, ह्या सर्व ज्या भाषा आहेत त्या सगळ्या भाषा सांकेतिक भाषा किंवा कृत्रिम भाषेमध्ये पुरावा असतो, ह्या गोष्टीमध्ये येतात. तर आता बघूया आपण आता नक्की उगमस्थान कुठनं झालं? उगमस्थान कुठनं झालं बघा. बघा, भाषेचे उगमस्थान, मराठी भाषेचे उगमस्थान. आता मराठी भाषेचे उगमस्थान हे संस्कृत आणि प्राकृतिक भाषेपासून हे मराठी भाषेचे उगमस्थान झालेले. भाषा हा शब्द मराठी आहे. भाषा हा शब्द काय आहे? मराठी आहे. पण संस्कृतमध्ये भाषा हा शब्द कसा लिहिला जातो? तर असा लिहिला जातो बघा, भाष्य, भाष्य असा लिहिला जातो. तर या पद्धतीने भाषेचा आपला उगम झालेला आहे. त्याच्यानंतर बघा लिपी. लिपीचा अर्थ काय होतो? लिपी म्हणजे काय? तर लिपी म्हणजे लिपी, बघा लिपी म्हणजे लिपी हा शब्द लिपणे, लिंपणे या शब्दापासून हा लिपी हा शब्द आलेला आहे. आता लिपी म्हणजे थोडक्यात काय, ज्या खुणांनी आपण लेखन करतो किंवा करतो तिलाच आपण लिपी असे म्हणतो. ज्या खुणांनी आपण लेखन करणार आहे त्याला काय म्हणणार आहे आपण? लिपी असे म्हणणार आहोत. तर मराठी भाषेची लिपी ही कशी आहे? मराठी भाषेची लिपी कशी आहे? मराठी भाषेची लिपी ही देवनागरी लिपी आहे. म्हणजे जी भाषा डावीकडून उजवीकडे लिहिली जाते ती भाषा देवनागरी लिपी असते. हे थोडक्यात तुम्ही समजून घ्या.
आता मराठी व्याकरणावरील काही निवडक पुस्तके, मराठी व्याकरणावरील काही निवडक पुस्तके जे लेखकांनी लिहिले, बरेच पुस्तक आहेत पण महत्वाचे जे पुस्तक आहेत ते तुम्हाला सांगतो. बघा, पहिलं बघा काय आहे, पहिलं पुस्तक बघा, the grammar of Maratha language. The grammar of Maratha language किती साली लिहिलं पुस्तक? 1805 साली, इंग्रजीमध्ये लिहिलं. The grammar of Maratha language 1805 साली हे पुस्तक लिहिलं गेलं. तर हे पुस्तक कुणी लिहिलं? तर विल्यम कॅरी नावाच्या एका गृहस्थाने लिहिलं. कुणी लिहिलं? William Carey. William Carey नावाचा एक गृहस्थ आहे, म्हणजे इंग्रजी अधिकारी. त्या विल्यम कॅरी नावाने the grammar of Maratha language हे 1805 साली पुस्तक लिहिलं. दुसरं पुस्तक बघा कुठलं आहे, दुसरं पुस्तक बघा, महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. महाराष्ट्र भाषाचे व्याकरण किती साली लिहिलं? 1836 साली लिहिलेलं आहे बघा. 1836 साली कोणी लिहिलं महाराष्ट्र भाषाचे व्याकरण? तर हे पुस्तक लिहिलं गंगाधर शास्त्री फडके. गंगाधर शास्त्री फडके यांनी लिहिलं. मराठी माणूस आहे बघा. महाराष्ट्र भाषेचे व्याकरण 1836 साली लिहिलं. आता तिसरं बघा कोणतं आहे, तिसरं पण बघा, महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक सुद्धा 1836 सालीच लिहिलं गेलं आहे. तर हे पुस्तक लिहिलं दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकरांनाच मराठी भाषेचे पाणिनी देखील असं म्हणलं जातं. तर ते सुद्धा पुस्तक 1836 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिलं. आणि चौथं जे पुस्तक आहे ते बघा, शास्त्रीय मराठी व्याकरण. शास्त्रीय मराठी व्याकरण, शास्त्रीय मराठी व्याकरण. आता शास्त्रीय मराठी व्याकरण कोणी लिहिलं बघा, मोरो केशव दामले, मोरो केशव दामले यांनी लिहिलं. किती साली लिहिलं तर 1911 साली लिहिलं, 1911 साली लिहिलं. तर बघा, या पद्धतीनं The Grammar of Maratha Language 1805 साली पुस्तक लिहिलं विल्यम कॅरी या नावाच्या गृहस्थांनी. दुसरं जे पुस्तक आहे ते महाराष्ट्र भाषेचे व्याकरण 1836 साली लिहिलं, ते पुस्तक लिहिलं गंगाधर शास्त्री फडके यांनी. तिसरं जे पुस्तक आहे महाराष्ट्र भाषेचे व्याकरण 1836 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी लिहिलं. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनाच महाराष्ट्र भाषेचे पाणिनी देखील असं म्हणलं जातं. आणि चौथं पुस्तक आहे शास्त्रीय मराठी व्याकरण, हे 1911 सालीला लिहिलं मोरो केशव दामले. आणि त्याच्यानंतर बरीच पुस्तकं आली, त्याच्यानंतर बरीच पुस्तकं आलेली आहेत. आणि आता एवढे ही महत्वाची जी आहेत ही चार पुस्तकं सगळ्यांनी नोट करून घ्या, म्हणजे लिहून घ्या. ह्याच्यावरती तुम्हाला पोलीस भरती असेल किंवा इतर कुठल्याही भरती असतील, सरळ सेवेच्या भरती असतील, त्याला ह्याच्यावरती प्रश्न पडतो. अगदी आपल्याला सुरुवात जी आहे ती बेसिक पासून आपण सुरुवात करतोय आणि त्या पद्धतीनेच आपण शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, आता त्याच्यानंतर काही तुम्हाला महत्वाच्या मी काही 3-4 गोष्टी लिहून देतोय, त्या फक्त व्यवस्थित इथं नोट करा एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. बघा, मराठी भाषेचे पाणिनी, मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर. बघा, मराठी भाषेचे पाणिनी कोण आहे तर दादोबा पांडुरंग तर्खडकरांना म्हणलं जातं. तुम्हाला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की मराठी भाषेचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखतात. जर तुम्ही हे व्यवस्थित नोट करून तुम्ही लक्षात जर ठेवलं तर तुम्हाला उत्तर लगेच सापडून जाईल की दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पाणिनी आहे. बघा, आता दुसरं एक बघा, मराठी भाषेचे शिवाजी, मराठी भाषेचे शिवाजी कोण आहेत? विष्णू शास्त्री चिपळूणकर. मराठी भाषेचे शिवाजी म्हणलं की कोण येतं? विष्णू शास्त्री चिपळूणकर. चिपळूणकर. तिसरं बघा, मराठी भाषेचे जॉन्सन. मराठी भाषेचे जॉन्सन. जॉन्सन बघा, मराठी भाषेचे जॉन्सन आहेत कृष्ण शास्त्री चिपळूणकर. कोण आहेत? कृष्ण शास्त्री चिपळूणकर. बघा लक्ष द्या, मराठी भाषेचे पाणिनी म्हणलं तर कोण? दादोबा पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेचे शिवाजी म्हणलं की कोण? विष्णू शास्त्री चिपळूणकर. मराठी भाषेचे जॉन्सन म्हटलं की कोण? कृष्ण शास्त्री चिपळूणकर. ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही अगदी लिहून घ्या आणि परफेक्ट लक्षात ठेवा, काही अडचण येणार नाही. या पद्धतीने तुम्ही पाठ पण करू शकता आणि काही जण लिहून पण ठेवू शकता, काही अडचण येणार नाही. बघा लक्ष द्या. धन्यवाद मित्रांनो. तर तुम्ही असंच आता इथून पुढे आपलं कंटिन्यू मराठी व्याकरण अगदी बेसिक पासून लेक्चर चालू झालेलं आहे. बेसिक पासून सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. आपण गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल आणि इतर विषय आहेत ते सुद्धा देखील आपण बघणार आहोत. हळूहळू आपण सगळ्या गोष्टी कव्हर करूयात आणि सगळ्यांनी ह्या गोष्टीचा फायदा घ्या की शिकवलं जाते ते सगळ्यांनी व्यवस्थित नोट करून घ्या, लिहून घ्या. जय हिंद.